पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज आपण एका कालवड संगोपनात अतिशय निष्णात असलेले पशुपालक अरविंद घाडगे, राहणार पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, यांच्याकडं कालवड तयार करण्याचा त्यांचा एक हातखंडा आहे. ते कशा पद्धतीने कालवडी तयार करतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अरविंद, आता तुम्ही पशुपालकांना सांगा की आपल्याकडे आता सध्या गोठ्यात गाई किती आहेत, वासरं किती आहेत आणि गाभण कालवडी किती आहेत?
नमस्कार, माझ्याकडे गोठ्यामध्ये 12 गाई आहेत आणि 10 कालवडी आहेत. 10 कालवडींमध्ये 5 कालवडी गाभण आहेत आणि 5 ह्या छोट्या आहेत, एक 3 महिन्यापासून त्याला 7 महिन्यापर्यंतच्या.
आता आपल्याकडे ह्या ज्या काही कालवडी दिसत आहेत याच्यात प्रत्येक कालवडीबद्दल माहिती द्या ना. ही समोर जी काही कालवड आहे,
ही समोर जी कालवड आहे ही आम्रपाल ह्या बुलची आहे.
ओके,
ही आरमाडा या बुलची आहे.
बरं, या वय पण सांगा त्यांचं.
हिचं वय 6 महिने आहे.
ओके
ही 7 महिन्याची.
ओके, आरमाडा बोलचे.
आणि ही पण आम्रपाल ह्या बुलची आहे बाईपच्या.
हां हां,
आणि ही पलीकडची 50058 या बुलची.
ओके
आणि ही इकडची जी छोटी आहे ही 50061ची आहे.
ओके.
तर साधारणतः ह्या कालवडीची वय 5 महिने आहे व तिचं पण 4.5 महिने आहे.
ही 4.5 महिन्याची आहे
हो,
आणि ही जी कालवड आहे ही 5 महिन्याची.
ही 5 महिन्याची आहे. हो.
ओके. आता ह्या कालवडी ज्या आपण बनवल्या आहेत तर यांचं थोडंसं म्हणजे पूर्ण संपूर्ण नियोजन आपण पशुपालकांना सांगा.
प्रथमतः आपण गाई जी AI करतो त्यावेळेला गाईला जे सिमेंट जे वापरतो ते सिमेंट हे चांगल्या क्वालिटीचं वापरतो. क्वालिटीचं म्हणजे जे चांगले वळू आहेत ते निवडून वापरतो. तर आपल्याकडे त्याबद्दल सर्व काही माहिती पण लिहिलेली आहे. गाई बुल निवडत असताना त्या गाईच्या कासेची ठेवण वगैरे हे पाहून त्या बुलची निवड करतो आपण. तर आपण ज्या कालवडी निवडल्या ह्या केल्यात हे केलेल्या त्या सॉर्टेड सिमेंटने ह्या केलेल्या आहेत.
ओके
सुरुवातीला चांगले सिमेंट वापरतो. त्याच्यानंतरला गाईला 9व्या महिन्याच्या नंतरला गायचे म्हणजे हे होते व्याल्याच्या नंतरला गाय ज्यावेळेस कालवड जन्माला येते त्यावेळेला आपण तिला व्याल्याच्या नंतर ती उभी राहिली की लगेच तिला प्रथमतः चीक पाजतो. साधारणतः चीक हा तिच्या वजनाच्या 10% पाजण्याचा प्रयत्न करतो. ती काय एका वेळेला तेवढा पित नाही, तर आपण तिला 1, 2, 3 तासाच्या गॅपनी थोडा थोडा चीक पाजतो.
ओके,
साधारणतः तिला 3, 3.5, 4 लिटर चीक पाजतो एका टायमिला.
हां,
तो एका टायमिला काय ती पित नाही, तिला 2-3 टप्पे करून पाजतो.
हळूहळू करून
हां, साधारणतः तिला 3-1 दिवस चांगल्या जास्त प्रमाणात पाजण्याचा प्रयत्न करतो.
चीक भरपूर गेला पाहिजे.
हो, चीक भरपूर पाजण्याचा प्रयत्न करतो. आणि नंतरला मग तिला आपलं रेग्युलरली साधारणतः सुमारे सकाळी 2.5 लिटर आणि संध्याकाळी 2.5 लिटर असं दूध देतो.
त्यानंतर ओके,
दूध देत असताना साधारणतः एक 8-10 दिवसाच्या नंतरला त्यांना आपण खुराक स्टार्टर द्यायला सुरुवात करतो, काफ स्टार्टर.
तर त्या स्टार्टिंगला काय काय खात नाहीत, पहिलं सांडवणे वगैरे ह्या गोष्टी चालू होतात, नंतर हळूहळू थोडं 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 खात आहेत. तर आणि पाण्याचा विषय असा आहे का त्यांना पाणी पण आपण मुक्त गोठ असल्यामुळं त्या कंटिन्यू पाणी त्यांना लहानपणापासून पाणी पितात.
ओके.
साधारणतः कालवड 7, 8, 10 दिवसात झाल्यानंतर थोडं थोडं 1-2 गोट का होईना पाणी पिती आणि तिला पाण्याची गरज असते.
ओके.
आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला आपली कालवड सकाळी 1 किलो आणि साधारण संध्याकाळी 1 किलो असं 2 किलो खुराक खाते, त्यावेळेला आपण तिचं दूध हळूहळू कमी करतो.
कमी करा. ओके.
साधारणतः 3 महिन्यापर्यंत ती तेवढं खुराक खातेच.
ओके. म्हणजे
नंतरला तो खुराक आपण स्टार्टर, काफ स्टार्टर हा खुराक साधारणतः 6व्या महिन्यापर्यंत देतो.
6 महिने. ओके.
हो.
हां.
आणि 6 महिन्याच्या नंतरला काप ग्रोवर हा खुराक चालू करतो.
हां. का आणि ते कुठपर्यंत देता?
तो साधारणतः 12व्या 13व्या महिन्यापर्यंत देतो. तर आपली कालवड माजावर येण्याला सुरुवात साधारणतः 10व्या 11व्या महिन्यापासून सुरुवात होते.
ओके.
आपण 13व्या 14व्या महिन्याला कालवड AI करतो.
ओके.
AI करत असताना पुन्हा त्या कालवडीचं जे हे आपण जे सिमेंट वापरलं आहे ते सर्व काही हे करून पुन्हा तिला AI करताना पुन्हा चांगल्या ओळीची निवड करतो.
हां. ओके. आणि गाभण राहिल्यानंतर काय नियोजन करताय तुम्ही?
कालवड गाभण आल्यानंतरला आपण त्यांना पुन्हा पुढचं खाद्य देतो. 3 नंबर कांडी म्हणून हिपर देतो.
हां. ओके.
तर हिपर साधारणतः मग व्यायच्या दरम्यान देतो, म्हणजे 9व्या महिन्यापर्यंत देतो.
9व्या महिन्यापर्यंत.
हो.
आता आपल्याकडं ज्या काही मोठ्या कालवडी आपण त्या बघूया.
हो.
मित्रांनो, हा यांचा छोट्या वासरांचा कप्पा आहे आणि हा जो मोठा कप्पा आहे इथे ते गाभण कालवडी आणि मोठ्या गाईसुद्धा ठेवतात.
ते हे येते ना सावली. हा,
तर आता आपण यांच्या ज्या तयार झालेल्या गाभण असलेल्या ज्या 5 कालवडी आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. प्रत्येक कालवडीचे आम्हाला तुम्ही टप्प्याटप्प्याने माहिती सांगा.
ह्या गाईचा जन्म 20 जानेवारी 2023 आहे. ही आपण 26 डिसेंबर 2023 रोजी हलक्या एबीएचच्या बुल सॉर्टेड बुलनेस हे केलेली, AI केलेली आणि ही बायपच्या आमला या बुलची आहे.
अमलाची.
ही पण बायपच्या आमला बुलची आहे आणि हिला पण एबीएचचा हलका बुल वापरलेला आहे.
ओके.
हिचा जन्म साधारणतः 25 फेब्रुवारी 2023ला झालेला आहे.
ओके. आता किती महिन्याची गाभण आहे?
ही दोन्ही पण 5-5 महिन्याच्या गाभण आहेत.
5-5 महिन्याची गाभण.
हो. ही हिची आई आकाशदीपची, ही आकाशदीपची कालवड आहे. हिची आई बायपच्या अभिराजची होती.
ओके.
आणि हिला ही आकाशदीपची असल्यामुळे हिला आपण WWHचं टोटेम हा बुल वापरलेला आहे.
ओके.
हिचा जन्म 12 जानेवारी 2023 रोजी झाला होता आणि हिला AI केले आपण काहीतरी साधारणतः 4 जानेवारीला AI केले टोटेम या बुलने.
ओके. बरं, म्हणजे 12 महिन्यात ती फक्त मधली एक तुम्ही जरा लवकर भरली.
हो, 12 महिन्यात. हो, ही लवकर भरली.
किती महिन्यात भरली होती?
ती साधारणतः 11 महिन्यातच भरलेली ही.
ओके.
आणि ही हिची जन्म 28 फेब्रुवारी आहे.
आणि ही WWHच्या झिंगरास या कन्व्हर्शल बुलची आहे.
ओके.
तर तिला आपण आत्ता याच्या स्पाईक या बुलने हे केलेलं आहे हिला.
बरं, ABSचा स्पाईक वापरला.
हो, ABSचा स्पाईक वापरलेला आहे.
ही कितव्या महिन्यात भरली
ही 13व्या महिन्यात भरलेली आहे ही.
आणि आता किती महिन्याची गाभण आहे?
आत्ता ही 4 महिन्याची गाभण आहे, चौथा चालू आहे तिला रनिंगमध्ये आता.
4 महिने. Okay okay
आणि हिचा जन्म 7 मार्च रोजी झालेला आहे 2023.
ओके
ही 5 महिन्याची गाभण आहे.
ओके
आणि हिला आपण डेन्मार्कच्या हॉटस्पॉट या बोलणे गाभण आहे.
ओके.
ही सर्वात कमी वयामध्ये हे लावलेली आहे,
ही कितव्या महिन्यात भरली?
10व्या महिन्यामध्ये.
10व्या महिन्यातच भरली.
हो,
मग इतक्या लवकर का भरली आपण साधारण?
इतक्या लवकर तिचं वजन वगैरे झालं होतं, त्याच्यामुळं मग काय भरायला अडचण नव्हती, भरली.
हो. आपण थोडंसं यांचा तुम्ही एक कालवड तयार करायला किती खर्च होतोय याबद्दल थोडं प्रेक्षकांना सांगू शकताय का?
साधारणतः जर विचार केला तर एक कालवड तयार करायला 70 ते 80 हजार रुपये खर्च येतो.
आणि त्याची फोड थोडंसं करून सांगू शकता कशावर किती खर्च?
साधारण आपण ज्यावेळेस कालवड जन्माला आल्यापासून जर तिचं हे केलं तर पहिले 3 महिने आपण दूध पाजतो तिला.
हां.
साधारणतः सकाळी 2.5, संध्याकाळी 2.5, 2 टायमाचं मिळून 5 लिटर. 5 लिटर दूध पाजलं 3 महिने, साधारणतः 12-30 रुपयांनी दूध पकडलं तरी 12, 12.5, 13 हजाराचं दूध होते.
ओके.
आणि नंतर आपण काप स्टार्टर जे देतो ते 7व्या साधारणतः जन्म झाल्यापासून ते काय लगेच ते काय खात नाही, पण दुसऱ्या तिसऱ्या महिन्यानंतर ते चांगल्यापैकी खायला सुरुवात करतात. ते 4-5 महिने पकडलं तर 12, 12.5, 13 हजाराचं काप स्टार्टर होते.
ओके.
नंतर आपण काप ग्रोवर देतो. ग्रोवर साधारणतः 8 महिने देतो. 8 महिने देत असताना ते साधारणतः 16 ते 17 हजाराचं होते लमसम.
हो.
आणि आपण ग्रोवर देत असताना गाई गाभण राईसपर्यंत 2 महिन्यापर्यंत ग्रोवर देतो कालवड.
ओके.
त्याच्यानंतर आपण हिपर देतो. साधारणतः हिपर देताना 7 महिने जातं, कारण कालवड 2 महिन्याची गाभण असते आणि पुढचे 7 महिने हिपर देतो. ते साधारणतः 12, 12.5, 13 हजाराचं हिपर होते.
ओके. आणि
असं मिळून जवळजवळ. आणि आपण चारा पकडला साधारणतः 17, 18, 20 हजारापर्यंत चारा पकडला सरासरी, तर एक कालवड तयार होण्यासाठी 65, 70, 75 हजारापर्यंत खर्च येतो सरासरी.
हां हां. Okay okay. मग 70-75 हजारात कालवड घरी तयार केलेली चांगली ते लाख 1.5 लाखाची गाय बाहेरून विकत आणलेली चांगली?
तर नाही, आपण घरी तयार केलेली कधी पण चांगलीच राहील.
बरं. मग घरी कालवड तयार केली किंवा घरची गाय आणि बाहेरून विकत आणलेली गाय याच्यात काय तुम्हाला म्हणजे फरक जाणवतो?
माझा अनुभव असा आहे का आपण जी कालवडी आतापर्यंत तयार केलेल्या आहेत, गोठ्यामध्ये पण 5-6 कालवडी तयार केलेल्या आहेत, ह्या पण आहेत, तर लहानपणापासून त्यांना मेंटेनन्स आपण म्हणतो तो जवळजवळ 0 असतो मेंटेनन्स.
बरं. मग
आणि त्यांचे आपल्याला पूर्णपणे पेडिग्री माहीत असते.
लहानपणापासून मग तुम्ही औषधं म्हणा किंवा जंताची औषधं किंवा लसीकरण यात?
जनताचा आपण पहिला जनताचा पहिला डोस आपण 10व्या दिवशी देतो.
हां.
त्याच्यानंतरला एक महिन्याला देतो, दुसऱ्या महिन्याला देतो, तिसऱ्या महिन्याला देतो, तीन तीन महिन्यापर्यंत देतो. नंतरला 3-3 महिन्यानंतर देतो, 6व्या, 9व्या, 12व्या.
हां. हां.
आणि
आणि मग साधारण याच्यावर किती खर्च होतो?
जनताच्या डोसवरती साधारणतः एक 2-2.5 हजार रुपये पूर्णपणे गाय तयार होईपर्यंत.
हां. ओके.
आणि ज्यावेळेस आपण कालवड ज्यावेळेस लहानपणापासून तयार करतो त्यावेळेला कालवडी मला टॉनिक वगैरे काय देत नाही आहे.
हां.
त्याच्यामध्ये एक काबुस्टर म्हणून पावडर आहे, ती साधारणतः 10 ग्रॅम देतो.
ओके.
नंतरला ती ज्या वेळेला 1 वर्षाची होती तिथून पुढे 30-30 ग्रॅमने तिला देतो. म्हणजे 6 महिन्याच्या नंतर थोडी थोडी वाढवत जातो, 30-30 ग्रॅम देतो.
ओके. म्हणजे टॉनिकवर पण आपण जास्त खर्च करत नाही.
नाही करते.
चालेल. तर अशा प्रकारे आपण कालवड संगोपन बघितलेलं आहे. आता यानंतर आपण आपला जो गोठा आहे, म्हणजे आता ज्या गायी तुम्ही तिकडं दूध काढायला घेतल्या त्या बघूया आणि नंतर चारा नियोजनबद्दल थोडंसं चर्चा करू.
चालेल. ही आपली गाई साधारणतः 10व्या विताची आहे. ही वेल्याच्या नंतरला 30, 31, 32 लिटरपर्यंत दूध देते.
ओके.
ही दुसऱ्या वेताची गाई आहे. ही आता 3 महिन्याची गाभण आहे.
हां.
हिला साधारणतः 20-22 लिटर दूध आहे आता.
ओके.
ही पहिल्या वेताचीच आहे, आता दुसऱ्यांदा गाभण आहे 4 महिन्याची.
ओके.
हिने पहिल्या वेतामध्ये आता साधारणतः 22-23 लिटरपर्यंत दूध दिलं हिने. ही ब्रूटची आहे, आपण शॉर्टेज सिमेन वापरलं होतं, तर हिने 27-28 लिटर आता दूध दिले.
ओके.
ती आता गाभण आहे 2.5 महिन्याची.
हो.
ही जर्सी आपल्याकडे, ही 27-28 लिटर दूध देते. ही पण पहिल्या विताची आहे, आत्ता दुसऱ्यांदा 2.5 महिन्याची गाभण आहे. हिने साधारणतः 21-22 लिटर दूध दिले आता ह्या वितामध्ये. ही गाई 27-28 लिटर दूध देते, आत्ता ताजी वेलेली 1 महिन्याची.
हं.
ही चौथ्या विताची आहे, ही 34-35 लिटरपर्यंत दूध देते. हिने पहिल्या विताला 32 लिटर दूध दिलं होतं, आता तिला 36-38 लिटर दूधपर्यंत दूध आहे, 37-38 लिटरपर्यंत. ही आता गाभण आहे 9व्या महिन्याची, वेल्याच्या नंतरला साधारणतः 36-37 लिटर दूध देते. ही आता ड्रायला आहे, हिला वेल्याच्या नंतरला 35-36 लिटर दूध असते.
हे आपल्या गाई दाखवल्या. आपल्याकडं साधारण 30 प्लसच्या एक 5 गाई आहेत आणि बाकी सगळ्या 20 प्लस आहेत.
हो हो.
तर सगळ्यात चांगल्या कास असलेला आपल्याला 2 गाई इथं दिसतात. ही गाय कुठल्या बुलची आहे?
बायपच्या अभिराजची.
बायप अभिराज बुलची ही गाय आहे. आणि आपण बघू शकता कासेचे एकदम उत्तम असे ठेवण आहे. कासेवरचा शिरा सुद्धा आपण बघू शकतो. सड सुद्धा एकदम छोटी आणि मापात आहे. आणि दुसरी जी आहे तर ही कालवड, तिची सुद्धा कास भरपूर दूध असूनही कास छोटी आहे तरी भरपूर दूध देते. याच्या सुद्धा सडावर आपण बघू शकतो, वर कासेवर खूप साऱ्या शिरांचा जाळा आहे आणि अतिशय उत्तम अशी कास आहे याची.
ही ABS ब्रूटची.
ABS ब्रूटच्या वळूची कालवड आहे मित्रांनो. आपल्या गोठ्यावर आपण चाऱ्याचं नियोजन कसं करताय?
चाऱ्यामध्ये हिरव्या चाऱ्यामध्ये मेथी घास आहे आणि मुरघास वापरते मकीचा.
ओके. मक्याचा मुरघास, मेथी घास आणि गव्हाचा भूस पण वापरतो.
हो. गव्हाचा भूस सुकलेला याच्यामध्ये.
ओके. तर ह्या काय चाटण विटा पण देत आहे आपण?
हो, या चाटण विटा आहेत.
ओके, चालेल. खाद्य कोणतं वापरताय आपण?
सध्या खाद्य हिंदुस्थानचं वापरतोय.
हिंदुस्थानचं खाद्य वापरताय. आणि मिनरल मिक्सचर कुठलं वापरताय?
मिनरल मिक्सचर MDSचा वापरतोय. बॅग कुठे गेली?
MDSचं मिनरल मिक्सचर वापरताय.
हो.
चालेल. आपल्या खाद्याचं नेमकी किती किलो प्रत्येक जनावराला खाद्य जातं किंवा कसं नियोजन आहे?
खाद्य प्रत्येक जनावराला त्याच्या दुधाच्या कॅपॅसिटीनुसार देतो.
बरं, किती जात आहे?
साधारणतः एका गाईला 1.5 किलो तिच्या बॉडीसाठी देतोय, बॉडी मेंटेनसाठी, आणि पर लिटर 300 ग्रॅम देतोय.
ओके, 300 ग्राम जातं.
हो.
ओके. आणि चाऱ्यामध्ये मुरघास आणि घास किती जात आहे?
मुरघास हा साधारणतः 8-9 किलो एका टायमिंग देतोय आणि मेथी घास असतोय 4, 4.5, 5 किलो एका टायमिंग.
ओके ओके. आणि सुका चारा?
सुका चारा गव्हाचा भूसा असतोय 4, 4.5 किलो.
Okay okay. आणि मग ह्या दूध काढायला तुम्ही आत घेताय आणि दूध काढून झालं पुन्हा म्हणजे हां, आणि मग इथं चारा खातायत, उर्वरित चारा तिकडे काही टाकताय का सगळा इथंच टाकताय?
हो. पुन्हा बाहेर इकडे ओपन मुक्त गोठ्यामध्ये. हो, थोडाफार टाकतो ना तिकडे.
तिकडे पण टाकताय.
हो, जिचं पोट नाही भरत तिला खाण्यासाठी.
ओके, चालेल. आपलं मुरघासचं नियोजन जरा सांगा, म्हणजे नेमकी आपण मुरघास कसा करताय तर हे.
मुरघास पहिला आपण बॅगांमध्ये करत होतो, परंतु बॅगांमध्ये खराब होण्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं आपण मग खड्ड्यामध्ये मुरघास करायचं सुरुवात केली.
ओके ओके,
खड्ड्यामध्ये.
बरं. आणि त्या बॅग आणि खड्ड्यात काय आहे तुम्हाला म्हणजे जाणं?
खड्ड्यामध्ये मुरघास खराब होत नाही आणि प्रेस चांगलं होतो.
हां, प्रेस चांगला.
मुरघासाची जी क्वालिटी वगैरे चांगली होते, ट्रॅक्टरने प्रेस होतो.
हां, मित्रांनो बघू शकतो अतिशय उत्तम प्रतीचा मुरघास इथं तयार झालेला आहे. तर हा किती बाय कितीचा खड्डा आहे साधारण?
हा उंचीला 5 फूट आहे आणि लांबीला साधारणतः 12 फूट आहे, 12.5 फूट.
ओके,
ट्रॅक्टरच्या 1.5 फूट हो रुंदीला आणि लांबीला 13 फूट आहे.
रुंदीला 13 फूट. याच्यात किती आपला मुरघास बनलाय यावेळेस?
याच्यामध्ये साधारणतः 7 ट्रॅक्टर बसलेत. एका ट्रॅक्टरमध्ये 4-4.5 टन मुरघास येत होता.
ओके ओके, म्हणजे 28-30 टनापर्यंत आपलं.
28-30 टनापर्यंत, 30 टनाची कॅपॅसिटी याची.
आणि 30 बॅगा भरल्या असत्या तर त्याला किती खर्च झाला असता आणि या खड्ड्याला किती खर्च झाला?
30 बॅगांसाठी खर्च आला असता साधारणतः तसं बॅग त्याच्यामध्ये 3.5 टनच माल असतो बॅगमध्ये, तर त्याच्या बॅग भरल्या असत्या 8-9 बॅग भरल्या असत्या, 45-50 हजार रुपये खर्च आला असता.
ओके, हां हां,
आणि आपल्याला याच्यामध्ये खर्च आलेला आहे 22,000 रुपये.
म्हणजे निम्मा खर्च आपला वाचला.
हो
आणि पुढच्या वेळेस आपल्याला हे परत सगळं वापरता येणार, कागद सगळं,
हो, पुन्हा कागद वगैरे सर्व काही हेच वापरता येईल.
नवीन काही करायची गरज पडणार.
हो, ही दुसरी वेळ आहे खड्डा भरण्याची.
हां, शेजारचा पण खड्डा बघू शकतो आपण.
इकडे शेजारी पण खड्डा होता, हो तो संपलेला आहे.
आता हा मोकळा आहे, संपलेला आहे. किती वेळा आपण खड्डे भरले असे सगळे?
ते चौथी वेळ आहे
चौथी वेळ. हा एक रिकामा खड्डा बघू शकता मित्रांनो, आणि इकडं हा भरलेला खड्डा आहे. तर अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. आता पावसाळ्यासाठी आपलं काय नियोजन आहे पुढचं?
का हा खड्डा भरण्याचं नियोजन आहे.
त्या खड्डा भरणार आहे, म्हणजे पुन्हा आपण एक साधारण 30 टन चारा साठवून ठेवणार आहोत.
हो हो,
आणि सुक्या चाऱ्यामध्ये इथं आपल्याला दिसतंय मित्रांनो, त्यांनी सरमाड घेतलेला आहे, इथं गव्हाचा भुसा आहे. ओके, अशा पद्धतीने आपण सगळा चौरस आहार देत आहे, मुरघास देत आहे, मेथी घास देत आहे, सरमाड आहे आणि गव्हाचा भूस सुद्धा आहे.
गव्हाचं भूस.
तर आपल्याला ह्या सगळ्या जनावरांतून महिन्याकाठी साधारण काय उत्पन्न राहतंय किंवा म्हणजे किती, म्हणजे खरंच हा दूध धंदा केलेला परवडतोय का?
तसा दूध धंदा केलेला परवडत नाही आहे सध्या, परंतु आपलं एक त्याचा साईड बिझनेस म्हणून कालवड संगोपन करतोय, त्याच्यामुळं या आजच्या कालवडी उद्याची चांगल्या भविष्यातली चांगली गाय असेल.
ओके, हां हां. मग आता जे 70-80 हजार रुपये खर्च करून कालवड तयार केली तर ते साधारण काय मागणी येते आता, किती रुपयापर्यंत विकली जाऊ शकते?
तर आत्ताच ती साधारणतः 90-95 हजारपर्यंत आत्ताच मागतायत. तर व्यायच्या आत्ता साधारणतः 4 महिन्याच्या 5 महिन्याच्या गाभण आहेत.
हां, व्यायच्या वेळेस साधारण
व्यायच्या वेळेला 1.5 लाखाच्या पुढे जावं अशी अपेक्षा आहे आणि जातील.
म्हणजे आपण जेवढी काही गुंतवणूक केली आहे त्याच्या दुप्पट आपल्याला उत्पन्न मिळू शकतं.
हो, मिळू शकतं.
मग आता जे काही लोक समजा वेगवेगळ्या गोष्टीत गुंतवणूक करतात किंवा कोण SIP करतं, कोण RD, कोण करतं फिक्स डिपॉझिट करतंय. त्याऐवजी जर पशुपालकांनी योग्य पद्धतीने कालवडीमध्ये आपण पैसे गुंतवले तर 2 वर्षामध्ये त्याचे दाम दुप्पट होऊ शकतात.
होऊ शकते.
म्हणजे कुठल्याही प्रकारचा हे न करता, म्हणजे आपलं दैनंदिन कामकाज करत असताना थोडंसं कालवडीमध्ये जर गुंतवणूक केली, योग्य पद्धतीने त्यांचा खुराकाचं आणि आहाराचं नियोजन केलं तर आपण बघू शकतो मित्रांनो, 70-75 हजार रुपये गुंतवणूक करून आपण आत्ता भाव पडलेले आहेत म्हणून साधारण या 1.5 लाखापर्यंत गाई विकल्या जातील. परंतु ज्यावेळेस भाव खूप होते दुधाला त्यावेळेस आपली एक गाय तुम्ही सांगितलं ती मागे ती किती
ती 1,75,000 मागितलेली. हो, नाही.
1,75,000 मागत होते आणि तुम्ही दिली नाही. ओके, म्हणजे मित्रांनो जर भविष्यात आणखी 4-5 रुपये दुधाला रेट वाढले तर ह्या कालवडी 2 लाखाला सुद्धा विकू शकतील. तर अशा पद्धतीने सर्व पशुपालकांनी यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या गोट्यात सुद्धा फक्त दुधावर अवलंबून न राहता कालवड संगोपन आपण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. यामध्ये आपण कालवड संगोपनची माहिती कुठून घेतली आहे?
मी कालवड संगोपनची माहिती अशी घेतली की फेसबुकवरती एक ॲड आली होती, कालवड संगोपन ऑनलाईन पुस्तक मागवलं होतं कालवड संगोपनाचं.
ओके.
त्यावेळेला काय म्हणजे असा अनुभव नव्हता का कालवडी तयार कशा कराव्या काय, ते पुस्तक मागवलं.
हो.
ते पुस्तक मागवल्याच्या नंतरला त्या पुस्तकातून प्रेरणा भेटली कालवडी कशा तयार करायच्या. त्यातनं हळूहळू हळू ते पुस्तकाचं पुस्तक वाचून त्यातला आपल्याला आपल्या काय त्रुटी आहेत त्या भरून चांगल्या पद्धतीच्या कालवडी आपण तयार केलेल्या आहेत.
आणि यांच्या नोंदी आता कशा ठेवताय आपण?
त्यांच्या नोंदी आपण एक नोंदवही आहे, ती पण ऑनलाईनच मागवलेली आहे dr sachin rahane यांच्या मार्फत. तर ती नोंदवही मध्येच नोंदवया ठेव, नोंद पण नोंदवहीमध्येच करतो आपण.
ओके, चालेल. तर मित्रांनो अशा पद्धतीने सर्व नोंदी ठेवल्या जात आहेत पुस्तकातून ज्ञान घेऊन. इथं अतिशय योग्य रीतीने हे कालवड संगोपन सुरू आहे. धन्यवाद.